शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी जीवन नावकर तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण आलेलो आहोत मक्का या पिकामध्ये. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये रब्बीचे सीझन चालू झालेला आहे व दुपारचा मक्का लागवड चालू झालेली आहे. बरेचसे शेतकरी मित्रांचे आता लवकर मक्का प्लॉट लागवड चालू झालेली आहे. त्यासाठी आपण आलेलो आहोत एका मक्याच्या प्लॉटमध्ये. मक्याच्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता लष्कर अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. लष्कर अळीचा प्रादुर्भाव अशा प्रकारे सुरुवातीला आपल्याला दिसायला मिळतो व पुढे चालून तो वाढून सनाकन आपल्या मक्का पिकाचे खूप सारे असे नुकसान करत असतो. त्यासाठी आपल्याला काय फवारणी करायची आहे, काय उपाययोजना करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला. त्यासाठी आपल्याला कोर्टेवा ॲग्रीसायन्स कंपनीचे येणारे डेलिगेट हे एकरी शंभर एम एल याप्रमाणे फवारणी करायची आहे व आपला मक्का पीक हे सुरक्षित करायचे आहे. डेलिगेट हे आपल्याला आपल्या मक्का पिकामध्ये दोन वेळेस फवारणी करायची आहे. एक म्हणजे ही अवस्था, त्यामध्ये आपले मक्का पीक आता पंधरा ते वीस दिवसाचे झालेले आहे आणि याच्यानंतर डबल पुन्हा पंधरा दिवसांनी आपल्याला मक्का पिकावरती डेलिगेटची फवारणी करायची आहे व आपले मक्का पीक हे सुरक्षित करायचे आहे. धन्यवाद.